नमस्कार, मी संकेत देशपांडे. माझा सहकारी राजरत्न जोंधळेसह TOP NEWS MARATHIच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातले जे प्रमुख हाय व्होल्टेज लोकसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये एक मतदारसंघ म्हणून ज्या मतदारसंघाकडे आत्ता पाहिलं जातं त्या मावळ लोकसभेच्या मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष सर्वार्थाने लागल्याचं पाहायला मिळतंय. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल याच्यामध्ये मोठी चढाओढ पाहायला मिळते. महायुतीमधले तीनही घटक पक्ष जे आहेत ते या मावळ लोकसभेवर दावा सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ता इथे शिवसेना eknathshinde गटाचे खासदार आहेत. या भागावर जर आपण पाहिलं किंवा या मतदारसंघावर जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीकडून भाऊसाहेब भोईर यांचं नाव जे आहे ते चर्चेमध्ये आहे आणि कुठेतरी महायुतीमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ नेते आणि ज्यांचं नाव या लोकसभेसाठी इच्छुक आहे ते भाऊसाहेब भोईर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS मराठीमध्ये.
नमस्कार.
भाऊ, आपण सगळे महायुतीमध्ये आहात. महायुतीमध्ये बघितलं तर मावळचा जो लोकसभाचे खासदार आहेत श्रीरंग बारणे, ते शिवसेना शिंदे गटाचे आहेत. अशा वेळी तुम्ही ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दावा करताय, काय सांगाल?
एकतर लोकसभेसाठी पूर्वीपासून हा राष्ट्रवादीलाच अनुकूल असा मतदारसंघ आहे आणि श्रीरंग बारणे ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ते भाजप त्यावर त्यांच्याबरोबर होती आणि शिवसेना असा तो हे होता. परंतु मूळ हेतू जो अजितदादांचा जो पगडा आहे ह्या पिंपरी चिंचवड मतदारसंघावर, आणि नंतर परिस्थिती बदलली. आता महानगरपालिकेचा विकास जगामध्ये देशामध्ये 5व्या क्रमांकाचं शहर म्हणून जो नावलौकिक मिळवून दिला आहे तो केवळ आणि केवळ अजितदादांनी, आणि तो विकासात्मक आमची जी इथं भक्कम पाया जो आहे आणि किंग मेकरच्या भूमिकेत पिंपरी चिंचवडचा मतदार आहे. 10 लाख वोटिंग तर इथं दोन म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात महत्त्वाचा 2 क्रमांकांचा लोकसंख्या असलेला मतदारसंघ, लोकसंख्या असलेला हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ. आमच्या विरोधात पोटनिवडणुकीत सर्व एकत्र ताकद एकत्र असताना देखील आम्ही 1 लाखापर्यंत पोहोचलो. त्यावेळेस अण्णा बनसोडे पिंपरीचे आमदार आहेत, सुनील अण्णा शेळके डबल मताने निवडून आलेले आहेत मावळ विधानसभा मतदारसंघात. एकंदरीत आमचा असलेला ह्या परिसरातील संपूर्ण संघटन, आता तसं मी तुलना करत नाही कारण का शिंदे गटसुद्धा आमच्याबरोबरच आहे. मी त्या पक्षाविषयी काही बोलू इच्छित नाही, कारण का शेवटी तो एक युतीचा धर्म असतो आणि ते नेते मंडळींचा त्या पद्धतीने एक निर्णय घेतीलच. परंतु आमचं बूथ वाईज जसं भारतीय जनता पक्षाची यंत्रणा आहे तशी आमची देखील बूथ वाईज यंत्रणा आहे. सर्व चिंचवड, पिंपरी आणि मावळमध्ये सुद्धा. मग केवळ मी इच्छुक आहे, मी एकटाच फिरतोय अशी काही परिस्थिती नाही. म्हणजे मी ज्यावेळेस दावा करतो तर तुमचं संघटनात्मक दृष्टिकोनातून कशी आहे. आणि दुसरी गोष्ट, पक्षीय ताकद तर बराबर आहेच, पण मी वैयक्तिक आज 100रावं संमेलन निवडणूक आहे म्हणून नाही घेतलं, 100रावं संमेलन हे परंपरेने आलेलं आहे, परंतु तो योगायोग असेल माझ्या आयुष्यामध्ये. आणि त्या निमित्तानं मी जनमानसात घराघरात त्या संमेलनाच्या माध्यमातून पोहोचलेलो आहे. आणि त्यामुळं मी तर आजपासून नाही, मी 2014 सालापासून इच्छुक आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माझं ह्या उमेदवारावर दावा असायलाच हवा आणि ती मी तीव्रपणे मागणी करीत आहोत. काल तटकरे साहेबांशी देखील मी स्वतः फोनवर बोललेलो आहे की तुम्ही ह्या मतदारसंघ, आपला मतदारसंघ असताना का तुम्ही आपण सोडायचा, त्यामुळं माझी मागणी आहे.
श्रीरंग बारणे म्हणतात काही झालं तर इथून खासदार मीच निवडून जाणार.
<clears throat> नाही, चांगले ना ते पण आमच्याबरोबरच आहेत. ते निवडून गेले तर ते त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्हाला काम करावं लागणारच आहे. परंतु एक नाही म्हटलं तरी त्यांच्या जागी मी जरी असतो तरी 10 वर्ष म्हटल्यानंतर थोडे अँटी इन्कम्बन्सी असतेच, नाही असं नाही. म्हणजे ते काय असं काही कुणी नाकारू शकत नाही. काल ते मी काल क्लिपच पाहिले, मावळमधनं खूप तीव्रता आणि विरोध नोंदवलेला आहे. आम्ही तसं त्या भावनेत नाही. उद्या श्रीरंग बारणेंना उमेदवारी मिळाली तरी आम्ही तेवढ्याच तन्मयतेने काम करू.
दुसऱ्या बाजूला विधान परिषदेचे आमदार उमा खापरे म्हणतात की इथून जो निवडून जाणारा खासदार असेल तो कमळ चिन्हाचाच असेल.
आता ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवरचे निर्णय येते. ह्या त्या कव्हर कमिटीमध्ये महाराष्ट्राच्या मी नाही आहे, त्यामुळं कुणी कोणत्या चिन्हावर लढवावं हे आमचे सुनील तटकरे साहेब आणि अजितदादा ठरवतील आणि त्यांच्या पक्षाचं ते ठरवतील. त्यांचीही मागणी, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमचा उमेदवार असावा, तसं आम्हालाही वाटतं आणि आमचा तो तो अधिकार आहे. आता भारतीय जनता पक्षाचे वोटर जरी असले, मतदार जरी असले, तर तिथं जे आहेत ते सुद्धा आमच्याच राष्ट्रवादीतून गेलेले मंडळी आहेत सर्व. त्यामुळं आम्ही सर्व आता एक आहे, योगायोगानं ते तो भाग वेगळा, परंतु आमच्यामध्ये असं कोणतं मतभेद असण्याचं काय कारण नाही, सगळे आमचीच लोक आहेत.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दावा केल्यामुळे तिथं तिढा निर्माण झाला, महायुतीमध्ये तिढा निर्माण झालाय.
नाही, तिढा वगैरे काही नाही. तर पहिली मागणी तर भारतीय जनता पक्षाची आहे की उमेदवार बदला म्हणून. त्यांनी तर प्रेसला सांगितलं, मी तर आम्ही असं काही प्रेस घेतलेली नाही किंवा आत्ताही मी तुमच्या माध्यमातून असं काही बोलत नाही चुकीचं. कारण प्रश्न असा आहे की पुढे जाऊन एकमेकांना एकमेकांची गरज भासणारच आहे ना, एकमेकांचं मनकलुषित होऊन राजकारण करण्यात काय मजा आहे. त्यामुळे आमची ती भूमिका नाहीच आहे. हां, एक आहे, आमचा दावा मात्र 100% आहे, आम्हाला ती मिळायलाच हवी असं आमचा आग्रह आहे.
जर भाऊ नाही मिळाले तर काय?
नाही, मी माझ्या सांगितलं ना, मी कला क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. माझ्या संस्कारावर ते माझ्या संस्कारामध्ये बसत नाही. मी संपूर्ण महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष जात असताना आमच्या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नगरसेवक भारतीय जनता पक्षात जात असताना मी राष्ट्रवादीत आलेलो माणूस आहे, 12 नगरसेवक घेऊन. आत्ता BJP बरोबर आहे तो भाग वेगळा आहे, तो आमच्या नेत्यांचा निर्णय, तो नेते निर्णय घेतील त्या पद्धतीने ते ठरवतील. परंतु मी मात्र असं काय पटकन काहीतरी मला मिळते म्हणून पटकन उडी मारून 22 वर्ष लागली एक पार्टी सोडायला मला. त्यामुळं एवढं काय माझा व्यवसाय नाही राजकारण, माझी आवड आहे ती, पॅशन आहे माझं. त्यामुळं ज्यांचा व्यवसाय भिमुख जी मंडळी आहेत ते आपापल्या पद्धतीने राजकारण करतात. <clears throat> मी त्यांच्याबद्दलही कोणाबद्दल काय आकसानं बोलू इच्छित नाही. प्रत्येकाच्या प्रारब्धामध्ये असतं ते ते ज्याला त्याला मिळतं.
उमेदवारी नाही मिळाली तर वेगळा विचार करणार आहे का तुम्ही?
नाही, अजितदादांचा जो विचार असणार आहे तो माझा विचार असणार.
आत्ता जर आपण पाहिलं तर महायुतीकडून तीनही घटक पक्ष जे आहेत ते दावा सांगताना पाहायला मिळत आहेत. तिकडे रवींद्र भेगडे जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की कमळाचा खासदार होईल. आपले जे आमदार आहेत सुनील शेळके ते देखील श्रीरंग आप्पा बारणेंना विरोध करताना पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीनंतर म्हणजे बारणेंना विरोध होतोय म्हणून भाऊसाहेब भोईर तिथे ऍक्टिव्ह झालेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
नाही नाही, श्रीरंग बारणेच्या अगोदर मी राजकारणात आहे. मी 92ला नगरसेवक झाले, श्रीरंग बारणे 97ला नगरसेवक झालेले आहेत. त्यांना माझ्या युवक काँग्रेसच्या माध्यमातूनच मी त्यांना संधी दिली होती, कारण का ते माझे मित्र आहेत आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी काम करत त्यांना ते यश प्राप्त झालेलं आहे. त्यांनी मी सिनियर आहे, मी खूप दिवस 2000 आज नाही इच्छुक, मी 2014 सालापासून इच्छुक आहे. त्यामुळं असं काय कोणी बोलत असेल तर ते साफ चुकीचं आहे, काय कागदावर सुद्धा चुकीचं आहे ते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही तर राष्ट्रवादी म्हणून दावा सांगताय, पक्षाने जर तुम्हाला तिकीट दिलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
माझी पुढची भूमिका अजितदादा सांगतील ती राहील.
तुम्ही अपक्ष फॉर्म नाही भरणार?
नाही, मी आजपर्यंत असं बंडखोर हा केली, मी डायरेक्ट एकतर म्हणजे भूमिका अजितदादा जे सांगतील ते घेईलच घेईल, पण माझ्या मनामध्ये असं कुठं जर आलं तर मी अजितदादांबरोबर राहून विरोधात काम करणार नाही. मग मी अजितदादांची परवानगी घेऊन मला काय दिशा द्यायची किंवा मला काय निर्णय घ्यायचा मी निर्णय घेईल, पण माझ्या नेत्याला मी अंधारात ठेवून काम करणार नाही.
जर बघितलं तर आपण मावळ लोकसभेमध्ये पुण्यातले 3 मतदारसंघ येतात विधानसभेचे आणि रायगडचे 3. अशावेळी तुमची मताच्या दृष्टिकोनातून तुम्ही बांधणी कशी करणार आहात? कारण तुम्ही बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही ओळखले जाता अधिक. तर
मी सर्व ठिकाणी ओळखला जातो. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलेलो आहे. त्याचं कारण मला ते पोचायला एवढं बोलायला तुमच्यासमोर 27 वर्ष लागली. त्यामुळं आणि भोईर तुम्ही खाली तिकडं भोईर आडनावाची लोकं पाहा ना, तुम्ही माहिती घ्या, तुम्ही वार्ताहर आहात, तुम्हाला लक्षात येईल की तिथं खूप. आणि मी एक वेळ पनवेल महानगरपालिकेचा निरीक्षकसुद्धा होतो काँग्रेसमध्ये असताना, पेनमध्ये होतो. आणि मी इच्छुक आहे हे वारंवार प्रत्येक 5 वर्षांनी कळतं, त्यामुळे त्यांना माझं नाव गेलेलंच आहे. मग ते वाट बघतात की एक भोईर येऊन द्या तिकडचं इकडं.
भाऊसाहेब भोईर आणि नाट्य परिषद किंवा नाट्य चळवळ हे जसं एक समीकरण बनलंय, तुम्ही आता नाट्य चळवळीमध्ये तर निर्णायक ठरलेला आहात, मावळ लोकसभेमध्ये निर्णायक ठराल असा विश्वास आहे?
मला 100% वाटते की कुठंतरी न्याय मिळेल आणि निश्चितपणे एक चांगली संधी उपलब्ध झाल्यानंतर, आणि मी कोणत्याही संधी ज्या क्षेत्राची ज्या पदाची मला संधी मिळते त्या संधीचं मी सोनंच करतो. त्यामुळं अशी वेळ माझ्यावर येणार नाही <clears throat> की यांना उमेदवारी नको पुढं एकदा देऊन, अशी माझ्यावर वेळ येणार नाही. एवढं तर मी तुम्हाला आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो.
भाऊ, तुमचं मावळ लोकसभेसाठीचं व्हिजन काय?
मला मेट्रो असेल किंवा ह्या सर्व गोष्टी असेल, ब्रिज असेल, ह्या गोष्टी होत असतात. ते DPमधला तो भाग असतो, लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवून ते बदल घडत असतात. पण आजही कुणाचं म्हणजे एखाद्या गावात जर गेलो, मला फिरायची हे मावळ माझं तर वडिलांचा आजोळ आहे, आमच्या 2 पिढ्या 3 पिढ्या त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. किल्ले फिरलेलो आहे मी, तिथले डोंगर फिरलेलो आहे, पायी पायी फिरलेलो आहे. की आजही एखाद्या गावात गेल्यानंतर उत्तम मंदिर, स्लॅबचं मंदिर दिसतं, पण ज्ञान मंदिर जे आहे शाळा, ते मात्र कौलारू आहेत. आणि काही त्या ठिकाणी तो प्रचंड पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी असतं. एखाद्या ओढ्याला किंवा एखाद्या ह्याला पूर आला किंवा पाणी आलं तर ती मुलं शाळेतनं घरी जावी कशी असा प्रश्न निर्माण होतो. कातकऱ्यांची मुलं आहेत. प्रत्येक शाळे माझ्या फंड्स माध्यमातून किंवा मी आर्थिक वेगळ्या पद्धतीने हे करते. ते ज्ञानमंदिर जे आहे की तिथं खऱ्या अर्थानं परमेश्वर आहे, तो परमेश्वर बनवण्याची जी प्रक्रिया ज्या मंदिरातून होती ते मंदिरच गळते. तर तिथं कुणाचं लक्ष देत, कारण का लोकांना सगळं दिखाव्याची कामं करावं वाटते. उद्घाटन केलं पाहिजे, मी उद्घाटन कोणत्याच कामाचं करणार नाही, मी शो पण नाही करणार. परंतु अशा ठिकाणी तिथं निवासी मी 2 रूम असे ठेवल की तिथं किमान पाऊस आला तर ते मुलं तिथं राहतील, असं हे करणार. दुसरी गोष्ट, किल्ले. तुम्ही नवीन, आज मी बाहेर देशात फिरतो कधी कधी, स्कॉटलंडला एका किल्ल्यात गेलो होतो. असे किल्ले आपल्याकडे महाराष्ट्रात किती आहेत? 350-400 किल्ले आहेत. आणि विशेषतः ह्या मतदारसंघामध्ये किल्ल्यांचं प्राबल्य आहे. जर मुलांना ट्रिपला नेऊन किल्ला दाखवायचा तर ते काहीतरी तिथं सजावट तर केली पाहिजे त्याची. काय सांगणार पुढच्या पिढीला तुम्ही? बाहेर देशात असं जपून ठेवतात, कोणाला आत जनावरसुद्धा जाऊन देत नाहीत, इतकी स्वच्छता ठेवतात तिथं. आणि तिथं त्या उत्पन्नाचा देखील स्रोत त्या गावामध्ये कशा पद्धतीने तयार करता येईल. तर पर्यटन, काही देश जगामध्ये काही देश पर्यटनावर चालतात, त्याचे इतकं त्यांना परकीय चलन मिळतं. आपल्याकडे एवढं दाखवण्यासाठी असताना तिथं मूलभूत सुविधा नाही म्हणून तिथं कोण जात नाही.
बेरोजगारी हटवा, बेरोजगारी हटवा, बेरोजगारी हटवा म्हणून नाही हटत नाही. तिथं काहीतरी तुम्ही निर्माण करावं लागतं. तिथं एखादं सर्किट हाऊस बांधलं किंवा शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्राच्या माध्यमातून पर्यटन हे म्हणून पुरातन तत्वाची विभाग असतो पुरातन याचा, त्याची परवानगी घेऊन तिथं काहीतरी एखादं चांगलं हॉटेल केलं तुम्ही, तिथं त्या गावातली असतील, तिथं दूध जाईल, तिथं त्यांची भाजीपाला जाईल, तिथं आपोआप पूरक व्यवसाय तिथं सगळे चालू होतात ना. सुरुवात बाहेर देशामध्ये खेड्यातली माणूस खेड्यातच राहतो का, तर तिथं सगळं उपलब्धता आहे तिथे. असं असं काहीतरी केलं पाहिजे ना. तेच मी इकडं ब्रिज केला, मी ते होईल ना. तिथं त्याला काय ब्रिज करायला काय स्वतः त्याला फार काय म्हणजे फार त्याला PhD करायला लागते का लंडनमध्ये जाऊन, ते ते तर इथं सुद्धा एखादा सरपंचसुद्धा करेल ते. परंतु त्यापेक्षा आणि दुसरी गोष्ट एक सगळ्यात काय आहे माहिती का, STP plan कुठं नाही आहेत. महिला शुद्धीकरण ते तिथं एक फार का हळूहळू खेडे आता वाढत चाललेली आहेत. तर कचऱ्याचं विल्हेवाट कशी लावायची माहीत नाही, कुठं कचरा टाकायचा, कुठं तरी एका ठिकाणी उकरडा करून टाकायचा, त्यातनं दुर्गंधी, त्यातनं रोगराई, अशा अनेक. मग तो करोना एखादा महासंकट आल्यानंतरच मग जागृत व्हायचं. असं न करता तर ते प्रत्येक गावामध्ये एक स्वतःचं महिला शुद्धी केंद्र, STP plan, कचरा ओला कचरा सुका कचऱ्याचे तिथंच विल्हेवाट, त्याच्यातून त्या गॅस निर्मिती करून त्या गावाला काहीतरी करता येईल का, गॅस देता येईल का, असं करता येईल ना. खूप सोपं आहे, पण हे कारण मानसिकता लागते करायला. आणि मी 24 तास काम करायला तयार आहे. मला जर संधी मिळाली ना, मी माझी स्वतःची व्हॅनिटी बनवली आणि गावोगाव जाऊन तिथं जाऊन राहील मी मस्त. मला काय खूप मला माझ्याकडे मास्टर प्लॅन आहेत सगळे. मला मी कायम तज्ज्ञ लोकांच्या संगतीत असतो, विचारवंतांच्या संगतीत असतो आणि झोपडपट्टीतल्या माझे मित्रपरिवार त्यांच्याबरोबर पण असतो. त्यामुळे मला नवीन नवीन, मी बाहेर देशात जरी गेलो तरी मी विनाकारण कुठेतरी फिरत बसत नाही. मला काय कुणा संघ तरी तिथल्या माणसाची चर्चा करत बसतो. निश्चित माझ्या मावळ संघाचं बघू आता.
आत्ता जर आपण पाहिलं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा जो बारामती हा पिंपरी चिंचवडचा विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्या पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणावर क्राईम रेट आत्ता वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तळेगावसारखी जी MIDC आहे त्या MIDCमध्ये एक मोठा प्रकल्प येणार होता, मात्र अनेक जे इश्यू आहेत म्हणजे खंडणीसारखे जे प्रकार आहेत या सगळ्या प्रकारामुळे तो प्रकल्प बाहेरच्या राज्यामध्ये गेला. तर असं असताना यासाठीचं म्हणून तुमचं विजन काय असणार आहे?
पहिली गोष्ट, क्राईम हे पुरातन फार पूर्वीपासून क्राईम चालवलेलं आहे. आता तुमच्या माध्यमातून खूप अवेअरनेस आलेला आहे म्हणून ते लोकांना कळतं क्राईम आहे. क्राईम हा संपलेला नसताना सुद्धा तो क्राईम का होतो त्या मुळाशी गेलं पाहिजे. क्राईम एखाद्या गुन्हेगाराला सजा देऊन त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून तो परत तेच करणार आहे. त्यापेक्षा झोपडपट्टीतल्या मुलांना शिक्षण त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने जागृती करता येईल. एक इटलीमध्ये गाव होतं, त्या गावाचं मला नाव सांगता येणार नाही, तिथं 100% क्राईम होता. तर त्या ठिकाणी कल्चरल नाट्यशास्त्र वर्ग चालू केले, 15 वर्षांनी तिथं 0 क्राईमवर आला. तर तुम्ही काहीतरी वैचारिक दृष्टिकोनातून झोपडपट्टीला, मी कायम महानगरपालिकेतसुद्धा बोलत असतो, एखादा 100 कोटीचा प्रोजेक्ट करू नका, पण तिथल्या मुलांना शिक्षणचा दर्जा उंचवण्यास, त्या मुलांना दादागिरी करतात, ते शाळेत येत नाही. का नाही येत? जा ना तुम्ही. साने गुरुजी कर्मराव भाऊराव पाटील यांनी जर विचार केला असता तर एकतरी शाळा झाली असती का? तुम्ही जा तिथं, माणसंच आहे ना ती, काय बरं बुद्धी काय बंगला बघून येत नाही ना, बुद्धी ही बुद्धीच असते. पण त्यांच्या बुद्धीला तुम्ही त्यांना आपलं म्हणा ना. मी तो एक मोठी क्रांती करेल जर त्या त्या संदर्भात. त्याच्यात सुद्धा माझ्याबरोबर मास्टर प्लॅन आहे. पहिलीपासून दहावीच्या पहिले जे येईन झोपडपट्टीतल्या मुलांना, त्यांना पहिलीपासून दहावीपर्यंत हॉस्टेल तयार करा, करा 100 कोटीचं हॉस्टेल. तसे ठेकेदार बिकेदारांच्या खिशात जातातच आहे इतरांचे पैसे. 100 एक हॉस्टेल बांधलं की त्या मुलाला त्या हॉस्टेलमध्ये जाण्यासाठी चढाओढ चालू होईल, ती मुलं त्या अभ्यासाला लागतील. आणि तिथं त्यांना दहावीपर्यंत संगोपन करा ना. पैसे कोणाचे? जनतेचेच पैसे आहेत ना. का हे काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी थोडी महानगरपालिका. ते त्यांना तुम्ही काम, आता मी पाहतो उघड्या डोळ्यांनी काय काय चाललंय, त्यापेक्षा त्यातलं 10% जरी इकडे आलं ना तरी सुधारणा होईल.
तळेगाव MIDCमध्ये असणारे जे प्रकल्प आहेत ते खास करून महाराष्ट्रात राहावेत, तळेगावमध्येच राहावेत, यासाठी जे तुमचं विजन काय असेल किंवा तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न करणार?
100% काय कोणतेही अनुकूल, कोणत्या उत्पादनाला अनुकूल कोणतं वातावरण असतं ते ते जो प्रोजेक्ट आणतो त्याला ते कळत असतं. मग तिथं त्या भागामध्ये अनुकूल असलेले जे प्रोजेक्ट आहेत, कारण का प्रत्येकाची नैसर्गिक परिस्थिती वेगळी आहे. काही ठिकाणी पाऊस असतो, काहींना पाऊस लागत नाही काही उत्पादन क्षेत्राला. असे काही त्याचं एक तज्ज्ञ लोक जे असतील, जलसंधार मध्ये काम करणारी मंडळी असतील, आपल्यामध्ये अनेक अशा संघटना आहेत की त्या आपलं स्वतःहून वाहून घेतलेली माणसं आहेत, त्या माणसांना मी जमा करेल, त्यांच्याकडून नॉलेज घेईल, काय इथं करता येईल, काय इथं करावं लागेल. आता साधं गणित आहे, ट्रॅक्टर 2-3% मिळतो, शेळीपाळ, मेंढपाळ, तुमचे अनेक अशा की तुम्हाला पूरक शेतीला पूरक, शेतकरी आत्महत्या का करतो, तो पूरक व्यवसाय त्यांनी केला पाहिजे. आत्महत्या करू नये म्हणून आपण त्याला काहीतरी, पण ते करा म्हणून नाही. आणि कायद्याचे इतके कागदपत्र लागतात, ते कागदपत्र पहिले कमी करून टाकेल. आधार कार्ड, रेशन कार्ड आणि त्याचा सातबारा, तर ह्याला प्रोजेक्ट मंजूर. उत्पन्नाचा दाखला अमुक आण तमुक, कशाला उत्पन्नाचा दाखला, तो पळून जाणार आहे का? पळून ते हे जातात नीरव मोदी बिदी घाणेरडी लोक. <clears throat> शेतकरी आमचा पळून जात नाही, आत्महत्या करेन एक वेळेस, पण तो पळून नाही जाणार, त्याला स्वाभिमान असतो. हे कागदाचे सगळं ते बघतो, कशाला ते ट्रॅक्टर मला नको म्हणतो. घरी जाऊन अधिकाऱ्याला सांगाल, ते जाऊन करायचं त्याचं, आणि तिथंच ऑर्डर द्यायचं, आणि तिथंच बँक, तिथंच चेक. का नाही होणार? हे काय यांच्या खिशले देतात का? इकडं आण तिकडं आण. आणि शेतकरी कधी पळून गेलेला ऐकले का कधी तुम्ही? ह्या भारतामध्ये आपली घोषणा काय माहिती आहे का आपली? जय जवान जय किसान.
आजपर्यंत तुमच्या इतिहासामध्ये कधी तुम्ही ऐकले की शेतकरी गाव सोडून पळून गेलाय? त्यामुळं मला हे सगळं कमी करायचं. कागदी घोडे ही माणसं काही लोक आहेत ना, खूप म्हणजे नालायकपणा करतात, हे छळवतात, त्याच्यात ही इच्छा मरते प्रोजेक्ट आणण्याची. त्या जिल्हा बँकेचे 250 ते 300 प्रोजेक्ट आहेत, नावं तरी माहिती आहेत का कोणाला? जा ना घरी जा तुम्ही, पर्यटन आहे तिथं, मोठे धरणं आहेत, द्या त्यांना ते लॉन्च, 2-4 लॉन्च घेऊन द्या, तिथं पर्यटन येतील, तिथं त्यांना उत्पन्न चालून एका लॉन्चवर 5 लोकं कामाला असतात. जिथं उतरतात तिथं एक हॉटेल टाका, त्यालाच हॉटेल करायला सांगा, करता येईल हो. आता मला करायला दिलं तर पण <laughs> असं आहे ना, मी जास्त बोलतो आणि जास्त काम करतो म्हणून तर मला थोडा त्रास होतो त्या गोष्टीचा, पण मी करेल आज ना आहे.
भाऊ, MIDCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ना खंडणीखोरांची दहशत पाहायला मिळते, त्यासाठी तुमच्याकडे काय प्लॅन आहे?
पहिली गोष्ट, खंडणीखोर जी लोक आहेत ना, पहिले त्यांची एक मिटिंग घेईल मी. तुम्हाला 4 पैसे कमवायचे आहेत ना, तर तुम्ही दहशत करून दादागिरी करून नका कमवू, तसंही कमवतायत. आम्ही सुद्धा पैसे कमवलेच ना, मग आम्ही काय कोणाला रिव्हॉल्वर दाखवून पैसे कमवले? पहिली त्यांच्यातली जी जी त्यांना तो म्हणजे एक कोणतरी सांगतं भाई म्हटलं की खूप, पण भाईचा अंत असं कधी ऐकलं आहे का तुम्ही की भाईचा अंत फार वयाचे 90व्या वर्षी झाला आहे? ते त्यांना पटवून दिलं ना तर ती सुद्धा गुन्हेगार म्हणजे काय, मी गुन्हेगारामध्ये माझं म्हणजे ती जी आता माझ्याबरोबर असणारे काही बरेच गुन्हेगार झाल्यानंतर मी त्यांच्याबरोबर ते कधीतरी मला भेटले की मी त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करतो, त्यातले काही जण वरती गेले, मग त्यांना सांगितलं बघ, बऱ्याच जणांनी सोडली पण ना गुन्हेगार. आता मीच जर राजकीय नेता म्हणलं जा तो मी तुझ्या पाठीमागे म्हणल्यानंतर मग आपण नालायकपणा नाही करत का? मी माझ्या मुलाला सांगेल का ह्याला मारू नये म्हणून? तर हे ते सुद्धा माणसंच आहे, जनावरं नाहीत ते. त्यांच्याकडे मी जाईल, त्यांची मिटिंग घेईल, फार तर काय बोलतील, जरा थोडं मला मोठ्या आवाजात बोलतील, ऐकेल मी. कुणीतरी नतमस्तक व्हावं लागतं, कुणीतरी संयम ठेवून काहीतरी डोळ्यासमोर टार्गेट ठेवून. गोंधळलेल्या अवस्थेतली माणसं कधी इतिहास निर्माण करत नाही. मी गोंधळलेल्या अवस्थेतलं नाही, मला काय करायचं माहिती.
खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतक्या विस्ताराने TOP NEWS MARATHIशी बोललात.
धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.